नमस्कार. आजपर्यंत तुम्ही चिकनच्या खूप रेसिपी करून पाहिल्या असतील, कधी मसालेदार, कधी झणझणीत, तर कधी अगदी रेस्टॉरंट स्टाईल. पण आजची रेसिपी मी दाखवणार आहे ती एकदम नवीन आणि युनिक आहे, शिवाय बनवायला सुद्धा सोपी आहे. आज आपण बनवणार आहोत कुकरमधील चिकनची भाजी, अगदी ढाबा आणि हॉटेलपेक्षा जबरदस्त चवीची, मस्त स्मोकी फ्लेवरची. बऱ्याचदा आपल्याला तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो. जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं चिकन ट्राय करायचं असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून त्यानंतर पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आज आपण अर्धा किलो चिकनच्या प्रमाणामध्ये चिकन करी बनवणार आहोत. सर्वात आधी आपण चिकन मॅरिनेट करूया. त्यासाठी अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर. त्यानंतर इथं मी रेडीमेड एक पॅकेट चिकन मसाला घेतलेला आहे, थोडीशी काळी मिरी पावडर, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, थोडासा चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर इथे मी तीन चमचे घरी तयार केलेलं ताजं दही घेतलेलं आहे. एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. त्यानंतर सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मसाले चिकनच्या पीसला व्यवस्थित कोट झाले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला चिकन आणि मसाले एकजीव करायचे आहे. त्यानंतर इथे मी दोन हिरवी मिरची घातलेली आहे. आता येतो आपल्या रेसिपीमधला सर्वात महत्त्वाचा ट्विस्ट. अगदी युनिक चवीची आज आपण चिकन करी बनवत आहोत. त्यासाठी आपल्याला कोळशाचा दम चिकनला द्यायचा आहे. चिकनच्या भांड्यामध्ये छोटीशी वाटी ठेवायची आहे. गॅसवर कोळसा लालबुंद होईपर्यंत गरम करायचा आहे. कोळसा आपल्याला वाटीमध्ये ठेवायचा आहे. कोळसा गरम असताना एक चमचा तूप घालायचा आहे. पटकन झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते दहा मिनिट चिकनला कोळशाचा दम द्यायचा आहे. एकदम नैसर्गिक स्मोकी फ्लेवर चिकनला येणार आहे. कोळशाचा वापर करून अगदी झटपट रेस्टॉरंट स्टाईल तुम्ही चिकन तयार करू शकता. घरच्या घरी तुम्ही स्वस्तात मस्त अगदी चिकन करी तयार करू शकता. जबरदस्त चवीची ही चिकन करी तयार होते. चला तर आपण पुढची तयारी करूया. आज आपण चिकन करी कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी दोन टेबलस्पून तेल, त्यानंतर इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत. इथे तुम्ही खडे मसाले तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता खडे मसाले आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये एक मिनिट परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे शक्य तितके बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा जोपर्यंत गुलाबी होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. इथं चिकन मस्त मॅरिनेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. दणदणीत असा कोळशाचा स्मोकी फ्लेवर आपल्या चिकनला बसलेला आहे. स्मोकी फ्लेवर दिल्यामुळे वास अगदी घरभर पसरलेला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण चिकन करी बनवत आहोत. इथे मी कांदा गुलाबी होईल तोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपल्याला एक टोमॅटोची पेस्ट कांद्यामध्ये घालायची आहे, व्यवस्थित परतून घ्यायची आहे. इथे मी टोमॅटो मोठ्या आकाराचा घेतलेला आहे.
त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा काजू, पाच ते सहा बदाम, एक चमचा खरबूज बी, खरबूज बी ऐवजी तुम्ही खसखससुद्धा घालू शकता. थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी कोथिंबीरीच्या कोवड्या काड्या घातलेल्या आहे. मिक्सरला आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तयार केलेलं वाटण कुकरमध्ये घालूया. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम घातल्यामुळे चिकन करीला जबरदस्त चव येते. जर तुम्हाला काजू आणि बदाम घालायचे नसतील तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापरसुद्धा करू शकता. व्यवस्थित आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. पाच ते सहा मिनिट वाटण मी व्यवस्थित परतून घेतलं. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला घालायचा आहे. व्यवस्थित आता आपल्याला सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत. चिकन मॅरिनेट करताना आपण मसाले घातलेले आहेत, त्यामुळे इथे मी जास्तीचे मसाले घालणार नाही. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडरचं प्रमाण वाढवू शकता. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जितका व्यवस्थित तुम्ही मसाला परतून घ्याल तितकी जबरदस्त चव आपल्या चिकन करीला येणार आहे. इथे मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. चिकन आणि मसाला एकजीव करायचा आहे. चिकन मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चिकन व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट आपण वाफवून घेऊया. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चिकनमध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. इथे मी चिकनची भाजी जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीची ठेवणार आहे. आता झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर मी थोडासा मोठा घ्यायला हवा होता, काही हरकत नाही. अर्धा किलो चिकन या कुकरमध्ये व्यवस्थित शिजतं. मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम अशी आपली चिकन करी तयार झालेली आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया. इथं तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने स्मोकी फ्लेवरची चिकन करी तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने चिकन करी नक्की ट्राय करा. गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीबरोबर चिकन करी सर्व करा. चला तर पटकन गरमागरम आपण चिकन करी सर्व करूया. इथं मी मस्त गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात केलेला आहे आणि चपातीसोबत आपण चिकन करी सर्व करणार आहोत. कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये तयार होणारी चिकन करी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिता's किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत.